फ्रँकली तेव्हा ते हे जे पर्व होतं हे 90sमध्ये सुरू झालं, 85पासनं. आणि एक पर्व असतं, ते पर्वाचं शेवट शेवटचे तुम्ही बघितलं तर शेवट शेवटचे चित्रपट होते.
हां.
त्यानंतर त्या धरणीतले चित्रपट कमी होत गेले आणि खूप रिअलिस्टिक चित्रपट चा इन्फ्लुएन्स आला होता. तर मी त्या काळामध्ये ऑफकोर्स रोमॅन्टिक फिल्म्स पण केल्या. दामिनीमध्ये I was playing a very romantic guy, किंवा मला रेमंड्समध्ये घेतलं पण नसतं तेव्हा. पण ह्या सगळ्या फळींमध्ये म्हणजे खरं सांगायचं, तुम्ही जी ही मोठी सगळी नावं ह्यांनी ऑलरेडी करून दाखवलं होतं, ते प्रूव्हन होते. तर त्या गर्दीमध्ये आपण कुठेतरी मागे दिसण्यापेक्षा आपण आपली वाट काढावी ना. मग मी ॲडव्हर्टायझिंगमध्ये आलो, जिथे मी माझा हिरो होतो.
हां. जवळपास 150 जाहिराती केल्या असतील ना तू?
180 वगैरे प्रोडक्ट्स केले.
हो.
तर तिथे मला एक माझं माझं मला एक वेगळं हिरोइझम मिळालं.
हां.
दुसरं म्हणतानंतर मग दामिनीमध्ये एक जेव्हा एक 25 एपिसोड केल्यानंतर तिथे एक वेगळं हिरोइझम, रोमॅन्टिक हिरोइझम मी स्पेसिफिकली म्हणेन की स्वामिनी नावाची केली होती, ज्यामध्ये ॲक्शन रोमॅन्टिक एक मला करायला मिळालं होतं. तर मी कधी भाषा अशी कधी बघितलीच नाही की अरे हे नाही, आपल्याला दोन्ही तिन्ही भाषा उत्तम बोलता येतात, तर मग आपण का नाही एक्सप्लोअर करावं. आणि मग करत करत नंतर मग एक हिस्टॉरिकलचा किंवा पॉलिटिकल याचा एक आला की रिअलिस्टिक सिनेमाचा एक म्हणता येईल एक एरा आला आणि त्या एरामध्ये मी परत रमलो वेगळ्या पद्धतीने. म्हणजे मी अट्टहास करून आता नाही मला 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 हात असेच करायचे, हा अट्टहास मी धरला नव्हता, कारण ते हात करून त्यांनी आपलं कर्तृत्व दाखवलं होतं पूर्णपणे. मग आपण ते काय ना, कोणी शाहरुख खान होऊ शकत नाही, कोणी बच्चन होऊ शकत नाही, ते घडलेले आहेत.
पण sameer dharmadhikari तर एक होऊ शकतो ना. अरे आम्हाला नाही घडला, पण आम्हाला असं होतं की अरे हा हिरो हा रोमॅन्टिक सिनेमाचा एक हुकमी हिरो व्हायला पाहिजे.
झाला ना, घडला. <laughs> हो, ॲब्सोल्युटली. म्हणजे पण म्हटलं ना की नेमकी वेळ चुकीची होती असं मला आत्ता वाटतंय एकदा. कारण की तो जसं म्हटलं सिनेमाचा एराच बदलत गेला होता. त्याच्यामध्ये मला लकीली काही एपिसोड विवेकदादाबरोबर एक स्पंदन केलं होतं ETVसाठी 2000 साली वगैरे केलं होतं ते 99, 98 असं त्या एरामध्ये. ती एक वेगळी मजा आली होती करायला. मला वाटतंय की खरा रोमॅन्टिसिझम मराठीमध्ये जिथे I love you खूप सोपं आणि खूप सरळ आणि इझी आणि वाटतं की मुझे आपसे मोहब्बत है, याच्यामध्ये एक काव्यात्मक गोष्ट आहे. मराठीमध्ये माझा तुझ्यावर जीव जडला आहे हे ऐकताना खरंच जडल्यासारखं वाटतं, काहीतरी वेगळं, होय अवघडलं असं वाटतंय.
हा की अवघडला. <laughs>
पण त्या आपल्या त्याच भाषेमध्ये कित्येक वेळा ते शब्द न वापरताना इतके सुंदर रोमॅन्टिक गोष्टी करायला मिळाल्या की छोट्या तेव्हा झीवर रेशीम गाठी यायचं किंवा ETVचं स्पंदन असायचं. त्या अर्ध्या अर्ध्या पाऊण पाऊण तासाच्या त्या गोष्टी करताना म्हणजे म्हणतात ना की असं हृदयात काहीतरी होतं, तो जो रोमॅन्टिसिझम आहे तो मिळत गेला खरं सांगायचं तर. हिंदीमध्ये एक 2-3 प्रयत्न केले मी, पण ते असं
उफाळून नाही आले.
असं नाही आलं की असं दिल को नाही छुआ म्हणता येईल की तेव्हा ते स्किन बिझनेस खूप आला होता की नाही नाही, you got to have बिकिनीमध्ये heroine पाहिजे तरच ती विकली जाते आणि अशा त्या काही विक्षिप्त गोष्टी म्हणजे अशा मी ऐकल्या होत्या.
हां, हां.
मी खूप नवीन असल्यामुळे मी कशाला चॅलेंज करू, म्हणलं हां तुम्हाला माहिती आहे, पैसे तुम्ही लावता, तुम्हाला त्याची कल्पना आहे, मी माझं काम इमानदारीत करेन जे आहे ते, कारण ते पॅशन आहे. ते पॅशन ज्या दिवशी संपेल त्या दिवशी आपण शांतपणे घरी बसावं या विचारांचं आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.